नमस्कार शेतकरी मित्रांनो, MahaDBT योजनेबद्दल एक मोठी बातमी आहे. शासनाने एक खूप मोठा आणि खरं तर महत्त्वाचा बदल केलाय. जी जुनी लॉटरी पद्धत होती ना, ती आता बंद झाली आहे आणि तिच्या जागी एक अगदी नवीन सिस्टीम आली आहे. ही माहिती तुमच्यासाठी प्रचंड महत्त्वाची आहे. म्हणून आजच्या या विशेष भागात आपण ही नवीन योजना काय आहे, ती कशी काम करते, हे सगळं एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर सगळ्यात आधी बघूया की हा बदल नेमका आहे तरी काय. आपण लॉटरी सिस्टममधून आत्ता जो आधी अर्ज करेल त्याला आधी लाभ मिळेल या पद्धतीकडे कसे वळलो आहोत ते पाहूया.
आता बघा, जुन्या पद्धतीत काय व्हायचं? आपण अर्ज करायचो आणि मग फक्त वाट बघत बसायचो. निवड होईल का नाही, कधी होईल, काहीच खात्री नसायची. सगळाच अनिश्चिततेचा खेळ होता, नाही का? पण आता तसं नाहीये. ही जी नवीन पद्धत आहे ना, फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह, ही एकदम पारदर्शक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप वेगवान आहे. आता नशिबावर अवलंबून राहायची गरज नाही.
तर मग ही फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह किंवा प्रथम अर्ज प्रथम निवड पद्धत नेमकी आहे तरी काय? अगदी सोपा आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की जो शेतकरी सगळ्यात आधी अर्ज दाखल करेल त्यालाच योजनेसाठी पहिलं प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे बघा, तुम्ही अर्ज कधी केला, किती वाजता केला याची अचूक नोंद होते आणि निवडीसाठी फक्त आणि फक्त हीच वेळ पाहिली जाते. त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट आहे, आता स्पीड महत्वाचा आहे.
ठीक आहे, आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तुमची नवीन ओळख, म्हणजेच तुमचा शेतकरी I D. या नवीन पद्धतीचा फायदा घ्यायचा असेल तर आत्ता एक गोष्ट तुमच्याकडे असायलाच हवी आणि ती म्हणजे तुमचा स्वतःचा युनिक शेतकरी I D.
हे बघा, MahaDBT पोर्टलचं लॉग इन पेज आता कसं दिसतंय ते पूर्णपणे बदललं आहे. लक्षात घ्या, आता तुमचा आधार नंबर किंवा जुना युजर I D password वापरून लॉग इन करता येणार नाही. ते सगळं बंद झालंय. आता लॉग इन करायचं असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त तुमचा शेतकरी आय डीच टाकावा लागेल. हे ऐकल्यावर तुमच्या मनात पहिला प्रश्न आला असेल की अरे देवा, हा शेतकरी I D म्हणजे नवीन काय भानगड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो मिळवायचा कसा? काळजीचं काहीच कारण नाही. चला, आता आपण तेच समजून घेऊया. प्रक्रिया खरं तर खूप सोपी आहे. सगळ्यात पहिलं काम काय करायचं, पोर्टलवर जाऊन तुमचा आधार नंबर वापरून तपासा की तुमचा शेतकरी I D आधीच तयार आहे का. समजा तिथे तुमचा I D दिसला नाही तर मग काय? तर मग तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर म्हणजे आपल्या आपले सरकार सेवा केंद्रात जावं लागेल. तिथे फक्त तुमचा आधार कार्ड आणि त्याला लिंक असलेला मोबाईल नंबर घेऊन जा. ते तुम्हाला तुमचा नवीन शेतकरी I D लगेच तयार करून देतील.
आणि हे बघा, तुम्हाला शोधायला जास्त त्रास होऊ नये म्हणून पोर्टलच्या लॉग इन पेजवरच हे दोन महत्त्वाचे पर्याय दिले आहेत. एक आहे तुमचा शेतकरी I D जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा आणि दुसरा म्हणजे शेतकरी I D कसा तयार करायचा. त्यामुळे तुमचा I D आहे की नाही हे तपासणं किंवा तो कसा बनवायचा याची माहिती मिळवणं, दोन्ही गोष्टी एकदम सोप्या आहेत. चला, आता तुमच्याकडे शेतकरी I D आहे असं समजूया. मग आता पोर्टलवर प्रत्यक्ष अर्ज कसा करायचा याची स्टेप बाय स्टेप माहिती घेऊया.
ओके, तर पहिली स्टेप, लॉग इन पेजवर तुमचा शेतकरी I D टाका. त्यानंतर तिथे ओ टी पी पाठवा असे एक बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी तिथे टाकला की झालं, तुमचं लॉग इन यशस्वी.
आता लॉग इन तर झालं, पण इथे एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक जण इथे चुकतात. तुमची जी प्रोफाईल आहे ना, ती शंभर टक्के पूर्ण करायची आहे. बऱ्याचदा ती नव्वद टक्क्यावरच थांबलेली असते. का? कारण त्यात जात श्रेणी आणि दिव्यांग आहात की नाही ही माहिती भरायची राहिलेली असते. ही माहिती भरल्याशिवाय प्रोफाईल शंभर टक्के होणार नाही आणि तुम्हाला अर्जही करता येणार नाही. त्यामुळे हे काम सर्वात आधी करा.
एकदा का तुमची प्रोफाईल शंभर टक्के झाली की मग घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवर क्लिक करा. तिथे तुम्हाला सगळ्या योजनांची एक मोठी यादी दिसेल, म्हणजे कृषी यांत्रिकीकरण, सिंचन सुविधा, बियाणं असं बरंच काही. तुम्हाला यातल्या ज्या ज्या गोष्टींसाठी अर्ज करायचा आहे त्या फक्त निवडायच्या आहेत.
तुम्ही जे काही निवडलं आहे ते सगळं बरोबर आहे की नाही हे एकदा शांतपणे तपासून घ्या. सगळं ओके असेल तर अर्ज सादर करा बटनवर क्लिक करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही पोर्टलवर पहिल्यांदाच अर्ज करत असाल तर तुम्हाला एक छोटंसं अर्ज शुल्क भरावं लागेल. ते भरलं की झालं, तुमचा अर्ज सरकारकडे पोहोचला.
आता एक प्रो टिप, अर्ज करायला बसण्यापूर्वीच ही काही कागदपत्र स्कॅन करून तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये तयार ठेवा. कोणती? तर तुमचा आधार कार्ड, आधार लिंक असलेल्या बँक पासबुक, सात बारा उतारा, रहिवासाचा पुरावा आणि एक पासपोर्ट साईज फोटो. हे सगळं आधीच तयार असेल ना, तर अर्ज भरताना धावपळ होणार नाही आणि वेळही खूप वाचेल.
बरं, अर्ज तर यशस्वीपणे भरला. आता पुढे काय? म्हणजे समजा तुमची निवड झाली, तर मग पुढची प्रक्रिया काय असते ते पाहूया. तुमची निवड झाली की सगळ्यात आधी तुम्हाला सरकारकडून एक ऑफिशियल एस एम एस येईल. मग तुम्हाला पुन्हा पोर्टलवर लॉग इन करून आपण जी कागदपत्र तयार ठेवली होती ती सगळी अपलोड करायची आहेत. त्यानंतर सरकारी अधिकारी ती कागदपत्र तपासतील आणि सगळं बरोबर असेल की अनुदानाचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. एकदम सरळ प्रक्रिया आहे.
पण इथे एक धोक्याची सूचना आहे आणि ही खूप म्हणजे खूपच महत्त्वाची आहे. नीट लक्ष देऊन ऐका. तुम्हाला निवड झाल्याचा एस एम एस आल्यानंतर कागदपत्र अपलोड करण्यासाठी एक विशिष्ट वेळ दिली जाते, एक डेडलाईन असते. जर तुम्ही त्या वेळेच्या आत कागदपत्र अपलोड केली नाहीत तर तुमचा अर्ज आपोआप रद्द केला जातो. म्हणजे आलेली संधी हातची निघून जाईल. त्यामुळे अजिबात उशीर करायचा नाही.
चला तर मग सगळं काही पुन्हा एकदा आठवून घेऊया. यशस्वी होण्यासाठी काय काय करायचं याची एक छोटीशी चेकलिस्ट पाहूया.
तर या चार गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. नंबर एक, वेळ सगळ्यात महत्त्वाची आहे, त्यामुळे अर्ज लवकरात लवकर करा. नंबर दोन, लागणारी सगळी कागदपत्र आधी स्कॅन करून तयार ठेवा. नंबर तीन, अर्ज भरताना कोणतीही चूक करू नका, सगळी माहिती शंभर टक्के बरोबर भरा. आणि सर्वात महत्त्वाचं, नंबर चार, ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन आणि थेट आहे, त्यामुळे कोणत्याही मध्यस्थाला एक रुपयाही देण्याची गरज नाही. सावध रहा.
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये. या नवीन पद्धतीचा शेतकऱ्यांना खरंच फायदा होतोय. उदाहरणच घ्यायचं झालं तर सोलापूरचे शेतकरी आहेत श्री संजय गावडे. ते काय म्हणतात बघा, मी वेळ न घालवता लवकर अर्ज केला आणि माझी निवड झाली. मला ट्रॅक्टरसाठी तब्बल पन्नास टक्के सबसिडी मिळाली आणि त्यामुळे माझ्या शेतीच्या उत्पन्नात थेट तीस टक्क्यांनी वाढ झाली. बघा, एका योग्य निर्णयामुळे किती मोठा फरक पडू शकतो.
तर मग आता MahaDBT पोर्टल सुरू झालं आहे. या योजनेत यशस्वी व्हायचं असेल तर दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे वेळ आणि दुसरी म्हणजे अचूकता. मग विचार कसला करताय? हीच ती वेळ आहे. तुमचा हक्क मिळवण्यासाठी तयार आहात ना?